तुम्हाला
तुम्ही थोडी चर्चा करून घ्या ना पुन्हा याच्यात. हां, बोला.
आमचं जे म्हणणं आहे ना किंवा चार वर्षापासून शिक्षक नाही आम्हाला, विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे, त्या संदर्भात तुम्हाला निवेदन दिलेलं आहे नऊ तारखेला, तर तुमचं काय म्हणणं आहे ते तुम्ही सांगा. आता
तुम्ही मागणी दिली स साठ पदांची, पण आता पवित्र पोर्टल प्रणाली लागू झालेली आहे शिक्षक भरती बाबत आणि ती प्रणाली आता कार्यान्वित होते. त्यानुसार आपण जाहिरात दिली, जाहिरातीनुसार आपल्याकडे ॲप्लिकेशन येतील, त्यानुसार ती भरती प्रक्रिया पूर्ण होईल.
जाहिरात दिली पोर्टलला, त्याच्यानंतर आचारसंहिता येऊन गेली लोकसभेची, तर मग आता परत विधानसभा येणार आहे, तेव्हा परत आचारसंहिता येईल, मग आम्ही काय करायचं? किती महिने किती वर्ष वाट बघायची बा? पवित्र
नाही, तिथे शिक्षक उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न करतो.
वरिष्ठ अधिकाऱ्यांना सर्वांना हे माहीत होतं की आज आमचा आत्मदहनाचा कार्यक्रम आहे, तरी ते ऑफिस सोडून निघून गेले.
नाही, ते कामानिमित्त बाहेर गेलेले. आप आपलं निवेदन पण आम्ही देतो आणि आम्ही तसं तुम्हाला एक पत्र पण देतो.
काय कामानिमित्त कोणतं काम होतं सांगा बरं, हे काम नाही होतं का महत्वाचं?
ते एक पत्र देतो, खुलासा पत्र देतो आणि आपलं मागणी आणि आपलं पूर्ण पत्रव्यवहार आम्ही वरिष्ठ कार्यालयापासून कळवतो.
निवेदन देऊन चर्चा करू.
देऊन टाकेल.
त्याला आम्ही यांना दिलं होतं पत्र की बुवा आम्हाला शिक्षक पाहिजे, गेल्या चार वर्षापासून आमच्याकडे शिक्षक नाहीत आणि महत्त्वाचे विषयाचे शिक्षक नाहीत, गणित, सायन्स, इंग्रजी, हिंदी, मराठी हे नेहमी फक्त उडवाउडवीची उत्तरं देऊन आजपर्यंत यांनी काहीच कारवाई केली नाही. म्हणून आम्ही आत्मदहनाचा कार्यक्रम आज ठेवला होता. त्याच्यावर त्यांनी आज सांगितलं की हो तुम्हाला एक महिन्याच्या आत आम्ही शिक्षक उपलब्ध करून देतो किंवा पवित्र पोर्टलमार्फत काय असेल नसेल ते आम्ही करतो, आजचा कार्यक्रम रद्द करावा अशी त्यांनी उपशिक्षणाधिकारी प्रमोद पाटील यांनी विनंती केली. आणि परत मनीष पवार साहेबांचाही मेसेज आलेला होता की बाबा कार्यक्रम रद्द करा असं.
आश्वासन काय दिलं आपल्याला?
हां, आश्वासन एक महिन्याच्या आत आम्ही तुम्हाला शिक्षक देतो,
आश्वासन काय दिलं? आणि किती दिवसापासून आपण हे प- चार
हे चार वर्षापासून. पुन्हा हा कार्यक्रम
जाहिरात देऊन किती दिवस झाले? भरतीची जाहिरात
तीन चार महिने झाले, चार महिने झाले.
चार महिने झाले.